या क्षणाची सर्वात मोठी बातमी, भाजप विरोधात शिंदे ठाकरेंची युती. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली नगरपंचायत निवडणुकीत शिंदे आणि ठाकरे गट एकत्र येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. कणकवली शहर विकास आघाडी या बॅनरखाली महाविकास आघाडी शिंदेची shivsena एकत्रितपणे निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. मुख्य म्हणजे भाजपचे इच्छुक उमेदवार समीर नलावडे यांना विरोध करण्यासाठी ही युती होत असल्याची चर्चा स्थानिकांमध्ये आहे. ठाकरे गटाचे नेते संदेश पारकर यांना नगराध्यक्ष पदासाठी प्रस्तावित केले असून शिंदे गटाने या नावाला पाठिंबा दर्शवला आहे. भाजप विरोधी मतांचे विभाजन टाळणे आणि जिल्ह्यात नारायण राणे यांच्या भाजपाचे वर्चस्व कमी करण्याच्या उद्देशाने ही युती होत असल्याचं सांगितलं जात आहे. दोन्ही गटांमध्ये गुप्त बैठका झाल्याचं सांगितलं जात आहे. यामुळे राज्यभर चर्चा सुरू आहे. मात्र ही भूमिका केवळ स्थानिक पातळीवर आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.